सोलापूर 4052 महिलांनी तर 639 ज्येष्ठ नागरिकांनी डायल 112 वर कॉल करून मागितली मदत. सोलापूर शहरातील मद्यपान करून पती भांडण करत आहे, सासरचे लोक छळ करीत आहेत, अशा कारणांसाठी मागील 7 महिन्यात सोलापूर शहरातील 4052 महिलांनी तर अडचणीतील 639 ज्येष्ठ नागरिकांनी पोलिसांना डायल 112 वर कॉल करून मदत घेतली आहे. याशिवाय गल्लीतील गोंधळ, ट्रॅफिक जाम, साप निघाले, वसुलीसाठी त्रास, सोसायटीत अनोळखी व्यक्ती आली अशा कारणांसाठीही 6,500हून अधिक कॉल पोलिसांना आले आहेत. विशेष बाब म्हणजे त्या सर्वांना पोलिसांनी अवघ्या 8-8.5 मिनिटातच मदत केली आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील महिला सुरक्षा कक्षाकडे भरोसा सेल दरमहा जवळपास 150 ते 180 तक्रारी केवळ कौटुंबिक छळाच्याच येतात. याशिवाय दोन गटातील हाणामारी, किरकोळ वाद, चोरी, घरफोडीसह अन्य गुन्हे पोलीस ठाण्यांमध्ये दाखल होतात. पण ज्या व्यक्तींना पोलीस ठाण्याला जाणे यावेळी शक्य नसते, मात्र पोलिसांची मदत लागणार आहे, अशांसाठी डायल 112 हा क्रमांक उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्या क्रमांकावर कॉल करून अडचणीत मदत मागणाऱ्यांजवळ तथा घटनास्थळी शहर पोलीस 8 ते 8.5 मिनिटातच पोहोचतात. पण खोटी माहिती देऊन कॉल करणाऱ्यांवर गुन्हासुद्धा दाखल होऊ शकतो. डायल 112 वर कॉल करणाऱ्या अडचणीतील व्यक्तींना पोलिसांकडून वेळेत मदत मिळते का याची पडताळणी स्वतः पोलीस आयुक्त करतात. त्याकडे त्यांचे बारीक लक्ष आहे. ज्या ठिकाणी मदत पोहोचायला विलंब लागतो अशा ठिकाणी म्हणजेच विजापूर नाका पोलीस ठाणे, MIDC police ठाण्याला एक बीट मार्शल जास्त दिला आहे. डायल 112 वर कॉल करणाऱ्यांना सरासरी 8 मिनिटात मदत मिळते.